ओ काय हो तुम्ही निवांत असं बसून राहताय हो?
काय ग? मग काय करू?
पैसे द्या मला, घरातला किराणा संपलाय, दळण संपलाय, सगळं गहू आणायचंय, ज्वारी आणायचंय, किराणा आणायचा, घरात काय सुद्धा नाही. कुशाल निवांत बसताय बिना टेन्शनचं. पैसे द्या माझं, मी घेऊन येते किराणा, मला आहेत पाहिजे जायला स्टेशनला.
अगं हे तर जहर खायला पैसा नाही आणि तुला कुठनं देव पैसे?
आणि पगार काय केली?
कशाची पगार?
पेमेंट झाला नाही तुमचा?
नाही झाला अजून.
मग आता घरात काय करायचं?
आता काय करू मी तरी मग?
मला नका काय सांगू, किराणा घेऊन या. उठा.
कुठनं आणू?
कुठनं बी आणा, तर तुमचा प्रश्न झाला.
माझ्याकडे नाहीत पैसे.
मग राहा उपाशी निवांत. चालतंय,
तर जहर खायला पैसा नाही म्हणून सांगतोय आणि मलाच पैसे मागते तू येऊन जाऊन.
जावा काहीतरी करा.
एकट्याने काय काय म्हणून बघायचं? हा,
काय नका बघू, आजच्या पुरता किराणा आणा, जावा. उठा, किराणा घेऊन या.
घरातलं बागू का किराणा आणू?
काहीच नका करू, जाऊन किराणा घेऊन या आणि दळण घेऊन या, बाकी नका काय करू, परतच्या परत बघायला जावा.
अगं पैसे नाहीत माझ्याकडं.
अहो मग आता काय करू मी? घरातलं काय सगळं संपलंय, काहीच नाही घरात, दळण नाही, मी स्वयंपाक बी करणार नाही.
काय बी कर जा.
काय करू? काय नाही घरात, पीठ संपलंय, ज्वारीचं संपलंय, गव्हाचं संपलंय, गहू आणा, ज्वारी दळून आणा, गहू दळून आणा, किराणा आणून द्या, स्वयंपाक करते.
अगं सगळं आणा तुला वाटतंय ते म्हणतातच बघ, मनच आहे बघ. लग्न झालं की माणसाच्या मागं आणच लागतो, तसंच तुझं चाललंय. गहू आणा, ज्वारी आणा, पीठ आणा, साखर आणा, ते आणच मागं लागलाय बघ.
मग काय झालं?
लग्न करून पस्तावल्यासारखं झालंय बाबा. खरं म्हण, ते नुसतं लग्न केलं तर बरं झालं असतं.
हम्म, जावा घेऊन या किराणा. आता म्हणून काय उपयोग आहे? ते पहिला विचार करायला पाहिजे होता लग्नाच्या आधी, लग्न करू का नको करू.
मग का म्हणायचं असतं ते तर माहीत नाही ना.
आता काय आलं ना,
ते म्हणतात ना, शादी का लड्डू जो खाए वो पछताए, न जो खाए वो भी पछताए.
मग खाकर पस्ताव ना.
पस्तावलंय चांगलंच पस्तावलंय. आता
हम्म, जा.
सगळ्या पोरांना सल्ला देईन बाबा मी तर, लग्नच करू नका तुम्ही.
कोण ऐकायचा तुमचा सल्ला? कोणी बी तसं सांगतं लग्न करू नका, पण सगळे लग्नाला उरसायला असते, सगळे लग्न करतात, कोण तुमचा सल्ला ऐकायचा हो?
तेवढं बी खरं आहे, तेवढं बी खरं आहे बा. सगळे लग्नाला लगेच तयार असते ते.
मग
पाहुणे यायच्या आधीच हीच पोरा पो पोरी बघून मोकळी झालेली असतात. पण पोरांना सांगतो नका रे तुम्ही ह्या भानगडीत पडू बाबांनो, हात जोडून येणं ते आहे तुम्हाला,
कोण नसतं ऐकत हो तुमचं. हम्म, कोण नसतं ऐकत.
लगे आणा लागतोय महाग.
ते आणा लागून घेतात पण लग्नच करतात. कोण ऐकायचं तुमचं?
बरं माझ्याकडे पैसे नाहीत बाय, तू नको इथं माझं डोकं खाऊ नको, डोक्याची मंडई करू, तू जा बरं इथनं.
मी चालले, संध्याकाळी जेवायला मागायला येऊ पण नका.
अरे काय मेसेज आला बरं? सुवर्णाचा मोबाईल दिसतोय हे तर. तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये आले सुवर्णाला. मला बरोबर आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त गाठून तीन हजार रुपये आले वा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं सुवर्णाला तीन हजार रुपये.
आता हिला तर पैसे द्यावं लागते, पण असं पैसे देतो हिला फसवून, हिच्याकडून माझे भरपूर कामं करून घेतो आणि मग हिला तीन हजार रुपये देतो. हिने मागायला ते माय मला काय केलं आहे त्या तीन हजार रुपयासाठी माझ्याकडून कामं करून घेतलेत. कुठं घर झाडून घे, कुठं भांडी घासून घे, कुठं धुणं धुवून घे. आज हिच्याकडून मी कामं करून घेतो, हिचंच पैसे आणि हिलाच देतो आणि हिलाच बराबर फसावतो. चला सुवर्णा इकडे ये ग.
कशाला हाक मारत होता तो?
अगं मला चहा करून दे ना.
राहून द्या, प्या करून.
अगं दे की. अगं
हम्म, हाताने करून प्या आणि मला बी द्या.
अगं तो मागाशी मला पैसे मागत होते का नाही?
हा.
मग तुला नुसतं चहा कराय हजार रुपये देतो मी.
खरं हजार रुपये देणार का?
अगं लगेच देणार तर चहा तर करून आण.
आणते. आता हे मला चहा बनवून दिल्याबद्दल हजार रुपये देणार आहे, म्हणून चहा करून द्यायचं आलंय. नाही तर कशाला चहा करून देते ह्यांना, उलटा ह्यांच्याकडून चहा करून घेतला असता. पण आता हजार रुपये भेटत आहेत, एक कप चहाला हजार रुपये, कुठं दिवस उगवलाय. जाऊन दे, कुठं का दिवस उगवा ना, आपलं भलं होतं ना, बस झालं. बाकीचं काय घेणं देणं पडलंय आपल्याला. एक कप चहा करून दिला तर भेटतात हजार रुपये, नो टेन्शन. एक कप चहा देते, हजार रुपये घेते आणि बाहेर जाते कुठंतरी. उकळ पटकन, हजार रुपये भेटणार आहेत मला, उकळ पटकन. चहाला बी काय झालंय, पटपट उकळत ना. चहाला नाही काय झालं सुवर्णा, तुलाच घाय झाली पैशाची. बरोबर आहे. चहा उकळायला देते ना लगेच. एक कप चाय पिलाएंगे और हजार रुपये लेंगे. भारी. गॅस फास्ट करते म्हणजे चहा कोण फास्ट. आ उकळायला लागला, उकळायला लागला, उकळ उकळ पटकन उकळ, आपल्याला हजार रुपये भेटायचे. उकळ उकळ चहा उकळ पटकन, हजार रुपये भेटणार आहे मला तुझ्यामुळं. हं. उकळ ना बाबा, काय झालंय तुला तर? मला हजार रुपये भेटायचे जायला लागला का काय माझ्यावर? उकळा नाही सुद्धा. अय, उकळायला लागला, उकळायला लागला, बरं झालं बाया. रोज लय लवकर उकळत असतोय, आज उकळता उकळा ना, आता उकळायला लागला, बरं झालं. देऊ का असं चहा नेऊ? नको बाया, साखर नाही रगा तर गोड नाही लागला तर हजार रुपये कॅन्सल होतील आपले. नको दे जरा वेळ. चहा पाजूनच्या पाजून मला हजार रुपये भेटायचे नाही, गोड नाही झाल्यावर चहा.
ए अगं होतोय का नाही चहा? किती वेळ झाला चहा करायला?
अहो झालाय मग.
झालाय का? ध्यान
द्या की हजार रुपये.
अगं देतो की.
हं.
बरं एक काम करते का अजून?
काय हो?
आता काय कर माहिती आहे का, माझी कपडे इस्त्री करते का?
हं.
अजून हजार रुपये देतो तुला.
चहाचे हजार रुपये आणि इस्त्रीचे दुसरे हजार रुपये ना, म्हणजे दोन हजार देणार ना?
हां हां, दोन हजार रुपये देणार.
हा मग लगेच करते ना.
चालतंय ना?
हा हा
जा मग. कशी कामाला लावली आज. ए नीट करा इस्त्री बरं का.
हो हो नीट करते अहो.
हा ती जरा तो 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 शर्ट अगं नीट कर ना जरा थोडासा.
अहो करते ना, छान इस्त्री करून देते, नका टेन्शन घेऊ.
हा हा तो तिथं जरा घडी नीट व्यवस्थित मारता शर्टवरती.
बरं बरं हा
हा हा
हजार रुपये भेटायचेत मला, नीटच करणार ना मी.
हम्म, नीट कर इस्त्री.
हो हो नीटच करते.
तोपर्यंत मी चहा पितो.
हा हा
अगं हजार रुपये द्यायचे तुला.
करते अहो नीट नाटकी इस्त्री, पटपट इस्त्री करते आणि मस्त हे जे हजार रुपये घेते, चहाचे हजार रुपये झाले दोन हजार, एवढे झाले शॉपिंगला मला. सगळे कपडे इस्त्री करून देते बाया, हजार रुपये भेटायच्यात मला. लाईट आहे ना चालू? मला वाटलं लाईट गेली काय, लाईट गेल्यावर माझे हजार रुपये बुडतील ना. पटपट पटपट इस्त्री होय शर्टा नीट हो की इस्त्री, हजार रुपये भेटायचेत मला. झाले बाय दोन हजार रुपये मला, चहाचे हजार आणि ह्याचे हजार, दोन हजार भेटायचे दोन हजार. एक साडीच घेऊन येते मला दोन हजाराची, लय दिवस झाला साडी नाही घेतली मला मी. हो धरा कपडे इस्त्री झाले, द्या पैसे.
काय ग झाली पण होय. अरे वा, काय फास्ट काम आहे ग तुझं, मस्त काम केलं तू. Thank you.
दोन हजार झाले, दोन हजार.
दोन हजार झाले.
हम्म चहाचे हजार आणि कपड्याचे हजार, दोन हजार झाले द्या.
हां बरं बरं, अजून एक हजार रुपये देतो, पण अजून एक काम करावं लागेल.
करते ना, सांगा काय काम करू?
आता फक्त काय नाही, माझं जरा पाय दुखतात ग, पाय दाबून देते का?
हजार हजार तीन हजार होतात मग.
हा तीन हजार रुपये देतो तुला, तू काळजीच करू नको.
द्या इकडे कपडे ठेवते आणि पायचे पण देते.
हा पाहिजे पण दे फक्त माझं.
हा हा चालतंय, द्या इकडे पाय.
देऊ का?
हा
हा नीट नीट जरा नीट.
अहो नीट चिपून देते,
हा
हजार रुपये देणार आहे ना.
हा चेपा चेपा मस्त पैकी.
हम्म
अगं पाय चिपती का माझ्या पायाला गुदगुल्या करते तू?
अहो देते ना चांगले चेपून, असं काय म्हणता तुम्ही?
हा चेपा चांगलं जरा.
बघा
हा जरा हात पण चोळ ग.
विचारायचं का
हा हा बरं वाटतंय वाटतंय. वा छान छान छान. इकडचा इकडचा इकडचा.
इकडचं का?
हम्म वा वा, जरा इकडे पाटणीला खाजवताय का माझ्या इकडे खाजव ग.
इथं का?
हा हा
बर बर देते ना खाजून.
खाजव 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 जरा इकडच्या पाटणीला.
हा इकडं का?
हा खाजव खाजव. वा वा लय छान वाटतंय. खाजव क्या ग जरा इथं इथं डोक्यात खाजव बरं इकडं.
इथं वय.
हा
अहो पाय चेपाय लावले तुम्ही, डोकं खाजवून घेताय.
अगं हजार रुपये द्यायच्यात ना तुला. हा मग इथं खाजव जरा.
हा द्या इकडं. इथं का?
हा इकडच्या इकडे इकडे जरा खाजव. हा
काय काय करावं लागतं बाय हजार रुपयासाठी.
अगं हजार रुपये द्यायच्यात, खाजव खाजव की अगं.
खाजवते ना.
हा आपलं आता हा पहिलं काम आपलं हे पाय चोळायचं. मस्त चोळा.
होय
आता इकडचं इकडचं तेवढी बोट ओढते का जरा पायाची?
बर.
हा ओढ. हा छान बोट मोडा येतात अगं तुला.
हा
मस्त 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 आवाज पण येतोय त्याचा.
हम्म
आ वा वा. अगं हे मोडलं नाही की बोट?
ही का?
इकडचं इकडचं.
ही
हा हा मोडलं नाही तर हजार रुपये कॅन्सल झालं असतं.
हम्म झालं आता सगळं.
हा
द्या तीन हजार रुपये.
तीन हजार.
चहाचे हजार, कपडे इस्त्री केलेले हजार रुपये आणि पाय चेपून झालेले हजार रुपये, म्हणजे असे तीन हजार रुपये द्यायचे तुम्ही मला.
हा हा तीन हजार ना, बरं देतो की अगं तीनशे तीन हजार रुपये.
हम्म द्या. हम्म द्या.
हो ही पाचशे, ही पाचशे किती झाले?
हजार,
ही पाचशे, ही पाचशे किती झाले?
दोन हजार,
ही पाचशे, ही पाचशे.
तीन हजार.
हां धरी तीन हजार रुपये दिले का नाही मी? अगं शब्दाचा लय पक्का आहे मी.
ही हजार चहाचे, ही हजार कपड्यांचे आणि हे हजार पाय चेपलेले.
हां आपलं तसंच असतं व्यवहाराला लय केलं रे आपण. तीनशे तीन हजार रुपये देऊन टाकले का नाही तुला?
दिले दिले दिले.
हां
असंच रोज काम सांगत जावा ना हो मला, आणि प्रत्येक कामाला हजार रुपये देत जावा.
हां चालतंय. हो चालतंय की अगं.
होय हो, पण तुमच्याकडे पैसे नव्हते आणि मग आले कसं काय पैसे?
काय ग? हां
मी तुम्हाला सकाळीच म्हणलेलं किराणा संपलाय घरात घेऊन या, तर तुम्ही मला पैसे नाही माझ्याकडं, आणि अचानक तुम्ही मला तीन हजार रुपये दिले. तीन हजारचा किराणा आला नसता का हो सकाळी? काय झालं तिकडे फिरायला तुम्हाला?
काय नाही अगं,
मग कुठनं आले हो पैसे? खरंच पैसे कुठनं आले तीन हजार रुपये? सकाळी मी तुम्हाला म्हणलं का नाही घरातलं किराणा संपलाय, किराणा घेऊन या. काय म्हणला तुम्ही? माझ्याकडे पैसे नाही ह्या महिन्यात, काय अजून माझी पगार झाली नाही, म्हणलं माझा पेमेंट झाला नाही, मला काय आताच किराणा मागू नको. तीन हजार रुपये आले कुठनं? हजार रुपये एका कामात द्यायला लागला, पाय चिपून द्यायला हजार रुपये, चहाला हजार रुपये, कपडे इस्त्री करून घ्यायला हजार रुपये. हा घाम काय यायला लागलाय तुम्हाला?
काय नाही अगं.
का घाम यायला लागलाय? कुठनं आणले पैसे? कुठे डाका बिका घातला का काय? कुठनं पैसे आणले?
नाही डाका नाही घातला.
मग घाम काय एवढा यायला लागलाय?
नाही अगं गरम होत आहे ना.
एवढं गरम व्हायला लागलं का?
त्याच्यामुळे घाम येतोय.
पंखा घरात चालू असताना गरम व्हायला लागलंय.
होतंय अगं गरम.
आता पायचे पण घेताना गरम झालं नाही, इस्त्री करून घेताना गरम झालं नाही, चहा पिताना सुद्धा गरम झालं नाही. आता कसं काय गरम व्हायला लागलं तुम्हाला?
व्हायला लागलंय अगं लय गरम. काय करावं बाबा.
ओ माझं उ- प्रश्नाचं उत्तर द्या मला, बाकीचं सांगू नका. गरम होतंय ना असं होतंय, पटकन सांगा कुठून आले पैसे?
अगं आज आहे पंधरा ऑगस्ट
माहिती की मग मला, ते काय वेगळं सांगता.
आणि तू एक लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता का?
हो भरलेला की.
हा, मग त्याच्याशी तीन हजार रुपये पडल्यात.
हो. त्याने तीन हजार रुपये आलते वय. काय बाई माणूस आहे कुशल, माझे तीन हजार रुपये मला दिले तर माझ्याकडनं सगळे घरातले काम करून घेतलेत. काय बाया माझं डोकं कुठं शेण खायला गेलं तर मी बी काम करत बसले हजार रुपयासाठी. हजार रुपये चहाला हा देते चहा, हजार रुपये कपडे हा करतेस तरी, हजार रुपये पाहिजे पण द्यायला हा करते लगेच पाहिजे पण देते. काय बाई मलाच काय कळ नाही काय करावं काय नाही ते. शिट, कुशाल माणसाने फसवलं मला आणि काम करून मला तीन हजार रुपये दिले, माझेच पैसे असून माझ्याकडनं काम करून घेतलं. येऊ दे आता घरी संध्याकाळी जेवण देते का बघा.